नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये एक काजूबाग विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. मित्रांनो, कणकवली शहरापासून मोजून सहा किलोमीटर अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायतच्या मुख्य डांबरी रस्त्याला लागूनच आजची आपली प्रॉपर्टी आहे. संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील आहे. आजच्या आपल्या या काजू बागेचे एकूण क्षेत्रफळ हे बावीस गुंठे असून ॲग्रिकल्चर असा हा प्लॉट आहे. या काजू बागेमध्ये तुम्हाला बरीच लागती काजूची झाडे देखील उपलब्ध आहेत. यासोबतच येथे बांबूच्या झाडांची लागवड देखील जागा मालकांनी केलेली आहे. मित्रांनो, या काजू बागेचा वापर तुम्ही फार्म हाऊस डेव्हलप करण्यासाठी किंवा एखादे कोकणी घर बांधून सभोवतालच्या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी देखील नक्कीच उत्तम प्रकारे करू शकता. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला लाईट, कंपाऊंड, रस्ता इत्यादी सुविधा उपलब्ध आहेत. तर आता आपण येथून जवळच्या इतर सुविधा किती अंतरावर आहेत ते पाहूया. School, college, hospital, bus depot, market इत्यादी सर्व सुविधा येथून तुम्हाला सहा किलोमीटर म्हणजेच कणकवली शहरामध्ये उपलब्ध आहेत. तसेच कणकवली रेल्वे स्टेशन आपल्या प्रॉपर्टीपासून साडेसहा किलोमीटर अंतरावर आहे. तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर एक दिवस अगोदर संपर्क करणे गरजेचे आहे. तसेच आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो याची कृपया नोंद घ्यावी. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या बावीस गुंठे आकारमान असलेल्या काजू बागेची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे सत्तावीस लाख पन्नास हजार रुपये. तर मित्रांनो, कोकणातील प्रॉपर्टी संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. त्यासाठी आमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.